हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहेत सगळे, मजेत ना? तर आज गावची सकाळ आहे. आज खूप दिवसांनी व्लॉग बनवते आहे. गावी आली आहे मी. संक्रांत आहे तर रांगोळी काढते आहे दारासमोर. तशा मी रोज रांगोळी काढतो म्हणजे उंबरठ्यासमोर, पण आज जरा थोडी जास्त काढूया म्हटलं, सण आहे म्हणून. तर इकडे रांगोळी काढते. गावी कसं छान वाटतं ना, एकदम मस्त सगळ्यांच्या दारासमोर रांगोळी, सगळे समोरासमोर दिसतात, मस्त वाटतं एकदम. म्हणजे फ्लॅटमध्ये असं सगळे आपल्या आपल्या घरात असतात तर मजा येत नाही, पण हे गावी कसं, गावी ना सणांची लगबग वेगळीच असते, छान वाटतं एकदम मस्त. सगळ्यांची घरं छान दिसतात, प्रसन्न वाटतं.
सगळे मजेत ना? तर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मी गावी आली आहे, तुम्हाला काहीतरी दाखवायचं होतं. हे बघा, हा आहे ना काजूचा मोहर आहे. हा कशासाठी आणला आहे माहिती आहे का? सुगडामध्ये घालण्यासाठी. आता आमच्याकडे सुगड पुजतात ना संक्रांतीला, तर सुगडामध्ये घालण्यासाठी काजूचा मोहर आणलेला आहे. दाखवते बॅक कॅमेऱ्याने.
तर बघा ना, उन्हामध्ये कसं मस्त सोन्यासारखं छान दिसतंय ना, खूप सुंदर वाटतं ना.
मी इकडे पोहे बनवते, नाश्त्याला पोहे.
इकडे बघा, आमच्या आईंनी मुळ्याची भाजी काढली आहे. आम्ही म्हणजे आम्ही नाही, सॉरी, आईंनी इकडे मुळ्याची भाजी लावली आहे. मस्त आता एक टायमाची मुळ्याची भाजी होईल. खूप सुंदर लागते भाजी, मला खूप आवडते. इकडे आई वालीच्या शेंगा काढतायत. ॲक्च्युली सुगडामध्ये घालायला वालीच्या शेंगा लागतात ना, त्याच्यासाठी काढतायत. आणि तशी म्हणजे शेंगा भरपूर झाल्यात वेलीवरती, तर आई म्हटलं काढून ठेवते ना, तर वानर येऊन ना सगळी वाट लावतात. तर बघा ना, असं स्वतःचं असलं ना भाजीपाला वगैरे म्हणजे दारात लावलेलं की कसं कधी पण काढता येतं ना, विकत आणण्याची गरज पडत नाही. आमचे आई पप्पा खूप मेहनत घेतात या सगळ्या झाडांच्या मागे.
एवढी भाजी काढली आज, वालीची भाजी, कारल्याची भाजी, गवती चहा, हळदीची पानं, बीट. हे आमच्या घराच्या बाजूला लावलेली भाजी आहे ना, त्यातली भाजी काढली आईने. ना आंब्याचा मोहर आहे ना, मग पण सुगडा टाकायला आणलं ना, आईला नेऊन देऊया. हे सुगड आहे, त्याच्यामध्ये हे सगळं ठेवायचं आता. फुलं पण आणलेत आमच्या झाडाची काढून. पप्पांची देवपूजा झालेली आहे.
तर हे सुगड आहेत, यालाच पहिल्यांदा हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी ऊसाचे तुकडे घातलेत, गाजराचे तुकडे घातलेत, हे मटारच्या शेंगा, वालीच्या शेंगा आणि हे बोर आहे, फूल.
सगळं त्याच्या आतमध्ये घालून घ्यायचं. तिळगुळ पण घालायचे त्याच्यामध्ये, आपल्याला हळद कुंकू घालायचं. हा काजूचा मोहर, आंब्याचा मोहर ठेवायचा. या सगळ्या फळभाज्या, मोहर वगैरे सुगडामध्ये घालतात, कारण हा सीझन आहे. या सीझनमध्येच या निसर्गामध्ये उत्पन्न होतात, त्याच्यामुळे ह्या सुगडामध्ये घालून त्याचं पूजन केलं जातं. सगळ्या म्हणजे सणांचं असंच महत्त्व असतं. इकडे स्वयंपाक चालू आहे. मस्त मिक्स व्हेज भाजी बनवायची आहे. आमटी झालेली आहे आणि इकडे तळण चालू आहे. पुऱ्या तळत आहे मी. संक्रांतीच्या दिवशी तळायचं असतं. आई सांगत होत्या संक्रांतीच्या दिवशी तळी आणि किंक्रांतीच्या दिवशी वळी, म्हणून संक्रांतीच्या दिवशी तळायचं असतं आणि किंक्रांतीच्या दिवशी वळायचं असतं. तर चला आता पुऱ्या बनवत आहे. उद्या मी काय बनवणार आहे ते उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवेनच. आता पुऱ्या तळते सध्या. मस्त टम्म फुगल्यात ना पुऱ्या, मस्त वाटतात ना. तर तुम्ही सगळे पण या पुऱ्या खायला, जेवायला या. इकडे नैवेद्याची पानं रेडी आहेत. दही, भात, गूळ, पुरी, भाजी असं सगळ्या नैवेद्य वाढलेला आहे आईंनी. आणि आता पप्पांकडे देत आहेत देवाला दाखवण्यासाठी. इकडे मी भाकरी बनवते, कारण आमच्या पप्पांना तळलेलं चालत नाही. त्यांना कोलेस्ट्रॉल आहे, हार्टचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे ते तळलेलं खात नाहीत. म्हणून पप्पांसाठी म्हटलं एक भाकरी बनवूया. आणि म्हणून मग आता एकच कशी बनवणार, तर एक मोठी आणि एक छोटी अशा दोन भाकरी बनवल्या मी. आणि आता आम्ही जेवणार आहे. तुम्ही सगळे पण जेवायला या. संक्रांतीच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा. इकडे तांदूळ भिजत घातलेत, इकडे उडदाची डाळ आणि मेथी भिजत घातलेली आहे. कशासाठी तर ते आपण उद्या बघू कशासाठी ते. आता हे मी भिजत घालून ठेवते. मस्त हे 7-8 तास भिजलं ना, मग नंतर संध्याकाळी वाटून घेईन. बघा बाहेर कसं मस्त वाटतं ना वातावरण, ऊन पडलंय सोनेरी सोनेरी. इकडे आई आता सुगडाची पूजा करत आहेत. ॲक्च्युली सुगडाची पूजा ही दुपारी करायची होती.
कॅलेंडरमध्ये दिलेलं होतं की.
दुपारी 3 ते 6 असा पुण्यकाळ आहे, तेव्हा सुगडाची पूजा करायची आहे. आणि शेजारच्या काकींनी पण सांगितलं होतं की सगळेजण 3च्या नंतर करणार आहेत पूजा, म्हणून मग आईनी पण 3च्या नंतरच पूजा केली. तर दाखवते तुम्हाला मी सुगडाची पूजा अशा प्रकारे करतात. आई पहिल्यांदा तुळशीला ओवाळून घेत आहेत, सूर्यदेवतेला ओवाळून घेत आहेत आणि याच्यानंतर सुगडसुद्धा ओवाळून घेणार. त्याच्या आधी देवाजवळसुद्धा आईंनी सुगडाची पूजा केली, पण मी आतमध्ये नव्हती, मी बाहेर बसलेली होती. तेव्हा मी पाहिलं तर म्हटलं चला आता लगेच शूट करूया, दिसते तर. ॲक्च्युली थोडंसं गपचूप गपचूप शूट करते मी. आमच्या आईंना असं जास्त नाही आवडत कॅमेऱ्यासमोर, त्याच्यामुळे. ते बघा आई हसल्या पटकन. आता तुम्ही म्हणाल तुम्ही नाही का सुगड पूजत, तर मी नाही पूजत, कारण मला आधी नव्हती माहिती पद्धत कशी आहे काय आहे, त्याच्यामुळे मी ती सुरुवातच नाही केली. आई इकडे गावी असल्यामुळे मी आज आली आहे तर मला कळलं इकडची पद्धत काय आहे ते. माझ्या माहेरी वेगळी पद्धत आहे, इकडे वेगळी पद्धत आहे. तर मी म्हटलं चुकीचं करण्यापेक्षा नको करूया, म्हणून मी कधी नाही केलं. हे आमचं जुनं घर आहे आणि तिकडे आमच्या आजोबांची समाधी आहे. तर आई तिकडे गेल्यात आता सुगड पूजण्यासाठी आजोबांच्या समाधीजवळ.
अशी एक परंपरा असते गावची. आई जे काय आहे ते फॉलो करतात, आपण पण करायचं. तर बघा आई आता तिकडे सुगड पूजत आहेत आणि आता याच्यानंतर आईंचं सुगड पूजून झालं की आई पण जेवून घेणार. फक्त दुपारपर्यंतच उपास पकडायचा, सुगड पूजून झालं की जेवून घ्यायचं. इथे आमची बघा चिल्ली पिल्ली कशी खेळतात, दुपार तिपार काय नाही त्यांना, मस्त आपली मस्त मजा करतायत. बिट्टू गावाला आला ना तर नुसता उन्हडतोय, एन्जॉय करतोय.
ते असं आयफोन 17 प्रो मॅक्स फोनमध्ये असतो. हा आयफोन 17 प्रो मॅक्स आहे.
कशी आहे जान्हवी? मस्त. बाकी काय चाललंय? आत्ता आली कॉलेजवरून?
रोज उशीर येते, आज लवकर आले बघा.
हां, संक्रांत म्हणून लवकर आली.
मार्लेश्वरला बस गेलच सांगून आलेलो, पळ आलेलो.
मस्तपैकी चहाला उकळी आलेली आहे. चला आता चहा पिऊया मस्त संध्याकाळचा. गरमागरम चहा प्यायला या सगळ्यांनी.
बाहेर पडून
आली आली आहे. बरे आहेत ना?
बाहेरच जात नाही 2 दिवस.
तिळगुळ घेऊन आला तर म्हणजे बाबा.
हा
काकी आहेत.
इथे इथे
काय बोलले?
मराठी बाहेर कुठे जात नाही.
आता तिथे नव्हती आली तुम्हाला काल आवाज द्यायला? मग यांना म्हटले तेच म्हटलं. तिळगुळ घेते, द्या. देतो ना.
संस्कार घेणार तिथे आहे ते.
आमचं ते काय मग मजेत ना? तर आता संध्याकाळ झालेली आहे, दिवाबत्ती झालेली आहे. बघा मस्त तुळशी पुढे दिवा कसा छान वाटतोय ना, मस्त वाटतं संध्याकाळचं वातावरण, एकदम भारी वाटतं. बघा ना ते पप्पांनी तिकडे घरासमोर सुद्धा उंबरठ्यासमोर दिवा लावलेला आहे, इकडे तुळशीसमोर सुद्धा लावलेला आहे. मस्त वाटतं. इकडे मिस्टर बसलेत आणि इकडे पप्पा आहे ना धूप दाखवतात, त्यांची पूजा करून झालेली आहे. मग त्याच्यानंतर ते ना असं धूप घेऊन सगळ्या घरभर धूप दाखवतात आणि मस्त एकदम घरामध्ये छान स्मेल पसरतो धुपाचा, मस्त वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. चला आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची वेळ झालेली आहे, आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. पण त्याआधी ना आम्ही जरा बाजारात गेलो होतो, तर बाजारात जाताना काय दिसलं ते दाखवते तुम्हाला मी.
नाही समजत नाही, तो गेला पिशवीच्या खालून.
तो आहे आहे आहे.
आहे ना, हा का इथं आहे? बघ, हा बघ, हा बघ, दिसला?
कुठे? हा, ह्याला बोलतात फुरसं.
हा
हे सगळ्यात विषारी साप हा फुरसा.
दिसला?
हळूच हळूच जातो पण उडी मारून असं चावतो तो.
तो बघ.
याला फुरसा बोलतात, समजलं काय? सगळ्यात विषारी, सगळ्यात जास्त विषारी हा.
ठीक आहे, चलो, नाही तर उडी मारला आपला.
तसा नाही उडी मारत.
लागली.
तर हा माझा बेस्ट जॉब. मला भाकरी चुलीवरती करायला खूप आवडतात. ते माझं संध्याकाळचं फिक्स काम आहे. तर मी इकडे चुलीवरती भाकरी बनवते आणि बिट्टू माझा व्हिडिओ करतो आहे. त्याला आवडतं असं माझा व्हिडिओ करायला. मम्मी सांग ना, मी करतो, मी करतो, मी पकडतो कॅमेरा. तर अशा प्रकारे आजचा दिवस संपलेला आहे. आज दिवसभरात काय काय झालं, मला जेवढं शूट करता आलं तेवढं मी केलेलं आहे. आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटू. तुम्हाला माझे गावचे ब्लॉग कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा. तर चला, शुभरात्री सगळ्यांना. Bye bye, take care. Shri Swami Samarth.